स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक विजेते ऑलिम्पिक वीर स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या नावानं त्यांच्या जन्मगावी म्हणजे मौजे गोळेश्वर, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे त्यांच्या नावानं निवासी कुस्ती संकुल उभारण्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि सर्व मंत्रिमंडळांनी त्यांचा सन्मान राखत आज पंचवीस कोटी पंच्याहत्तर लक्ष किमतीच्या तिथं कि कुस्ती संकुलाला त्या ठिकाणी आज राज्य मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी मान्यता दिली. आणि स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्याप्रमाणेच राज्यामध्ये कुस्तीपटू ऑलिम्पिक पद विजय पदक विजेते निर्माण होया करण्याकरता हा मोठा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून सबंध कुस्तीप्रेमींना राज्यातल्या त्या ठिकाणी आनंद झालेला आहे. आणि म्हणून राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून आज इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिणारी गोष्ट आज राज्य मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि जसं आता एकोणतीस ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आपण साजरा करतो, तसंच राज्य क्रीडा दिन म्हणून सुद्धा आपण आता पंधरा जानेवारीला त्यांच्या नावानं खाशाबा जाधव नावानं आपण त्या ठिकाणी सुरुवात करतोय. त्याच्यामुळं आज मी सर्वप्रथम या सर्व क्रीडा मंत्री म्हणून मी या सर्व मंत्रिमंडळाचा आणि राज्याचे मुख्यमंत्री, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्याचे मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपली महाराष्ट्राची नाशिकची तन्वी चव्हाण देवरे यांनी इंग्लिश चॅनल पार करणारी पहिली ती महिला त्या ठिकाणी आपली आहे आणि तिलासुद्धा मुख्यमंत्र्यांनी तन्वीला चव्हाणला म्हणजे देवरेना ती जगातील सर्वात कठीण जलतरण स्पर्धा मानली जाणारी ती स्पर्धा जवळजवळ सतरा तास बेचाळीस मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पूर्ण केली. आणि म्हणून तिचासुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांनी तिचा सत्कार त्या ठिकाणी केला आणि राज्य शासनाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांनी तिला पाच लक्ष रुपये बक्षीस देण्याचं सुद्धा जाहीर त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये तिला जे काही सहकार्य करायचं असेल ते सुद्धा सहकार्य त्या ठिकाणी करणार आहे.